रात्री दोघेही उशिरा झोपल्यामुळे सकाळी पण निवांत झोपलेले होते. त्यांना लवकर जाग येत नाही. आणि त्यात शेतातील घरातील सकाळ आणि नवीन बंगलोमधील सकाळ यात खूप फरक होता. शेतात छान पक्ष्यांचे आवाज यायचे. तसे इथे पण आवाज येत होते पण कमी येत होते. त्यात अनिकेत अवनीला घट्ट मिठी मारून झोपलेला होता. अवनीने झोपमध्ये हालचाल केली तर तिला हलता पण येत नव्हते. तिने डोळे किलकिले करून उघडले आणि पाहिले तर अनिकेत तिला घट्ट मिठी मारून झोपला होता. त्याला तसे बघून अवनी तर खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती. काय बोलावे, किती कौतुक करावे तेवढे कमीच होते त्याचे. कारण काही न बोलता पण त्याने सगळ्या गोष्टी सत्यात उतरवल्या होत्या. त्याच्या आई पप्पांनी आणि त्याने पाहिलेली स्वप्ने त्याने पूर्ण करून दाखवली होती. अवनी खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती. हळूच हसत तिने त्याच्या हातावर ओठ टेकवले आणि ती उठून बसली. खूप प्रेमाने त्याच्या गालावरून हात फिरवत ती होती. तिच्या स्पर्शाने अनिकेतने झोपमध्ये त्याचा चेहरा हलवला पण पुन्हा शांत झोपला. अवनीने हळूच तिच्या अंगावरचा हात बाजूला केला आणि ती फ्रेश व्हायला गेली. काही वेळातच फ्रेश होऊन बाहेर आली तर आई, पप्पा आणि ताई उठल्या होत्या. काल झालेल्या पूजेच्या सामानाची आवराआवर करत होत्या. अवनी बाहेर येताच ती पण त्यांना मदत करायला लागली. साहिल आणि सायली पण झोपलेले होते. आई आणि ताई बोलत होत्या. पण आज त्या दोघांना बघून आज अवनीला तिच्या आईची आठवण येत होती. कारण तिच्या घरी पण ती आई आणि काकूंसोबत अशीच बोलायची. तिला तिच्या माहेरची आठवण येते कारण तिच्या घरी पण ती आई आणि काकूंना सोबत अशीच बोलायची. तिला तिच्या माहेरची आठवण येताच तिचा चेहरा पडतो. ती जशी फ्रेश होऊन बाहेर आली तेव्हाच तिचा चेहरा नॉर्मल होता. पण अचानक तिचा उतरलेला चेहरा बघून आईच्या लक्षात आले. पण आता त्या तिला काही विचारणार नव्हत्या. तिला नाराज पण पाहू शकत नव्हत्या. तिचा मूड बदलावा म्हणून त्या तिला विचारतात, अवनी, नाश्त्याला काय बनवायचे? त्यांचे बोलणे ऐकून अवनी तिच्या विचारांमधून बाहेर येते आणि काय म्हणते, अगं मी विचारले नाश्त्याला काय बनवायचे? ती विचार करत असते की ताई बोलतात, आज मस्त पोहे बनवूया, कालचा प्रसाद पण आहे, पोहे प्रसाद खायला खूप छान लागतात. तशी अवनी पण हो म्हणून मान हलवते आणि ती किचनमध्ये जाते की आई पण तिच्या मागे जातात आणि त्या दोन्ही मिळून पोहे बनवायला घेतात. त्यांचे पोहे बनवून होताच तोच साहिल आणि सायली आणि अनिकेत पण फ्रेश होऊन हॉलमध्ये मस्ती करत होते. आई आणि अवनी पोह्यांच्या प्लेट घेऊन बाहेर येतात आणि ते गप्पा मारत पोहे खात असतात. आता कुठे अवनीचा पडलेला चेहरा खुलतो. काही वेळासाठी का होईना तिच्या माहेरच्या माणसांचा विचार ती बाजूला ठेवते. आज अनिकेत घरीच थांबणार होता कारण त्याला नवीन बंगलोमध्ये त्याच्या घरच्यांसोबत वेळ घालवायचा होता.
तो त्यांच्यासोबत दिवस घालवतो सुद्धा पण त्याला फॅक्टरीमधून अर्जंटमध्ये फोन येतो आणि तो तिकडे जायला निघतो. त्याला भेटायला क्लायंट आले होते. त्याच्यासोबत डिस्कस करत असताना कधी संध्याकाळ होते त्याला कळत सुद्धा नाही. आठ साडेआठच्या दरम्यान अनिकेत घरी येतो. घरी येताच हॉलमध्ये सोफ्यावर बसतो. त्याचे आई पप्पा टीव्ही पाहत असतात. खूप दिवसानंतर त्यांना एवढा निवांत वेळ मिळाला होता म्हणून ते टीव्ही पाहत होते. अनिकेत येताच आई उठून त्याच्यासाठी पाणी आणतात. तो पण पाणी पितो. तिथेच सोफ्याला मागे टेकून रेलूल बसतो. आई त्याच्या शेजारी बसत. काय झाले बाळा, दमला का? नाही गं आई, दमलो नाही. अवनी मुलांसोबत त्यांच्या रूममध्ये खेळत होती. ताई फोनवर बोलत होत्या. ही संधी बघून आई पप्पा त्याच्याशी बोलायचं ठरवतात. पप्पा टीव्ही बंद करतात. तसं अनिकेत त्यांच्याकडे पाहत. काय झाले पप्पा, तुम्ही टीव्ही का बंद केला? हं ते आम्हाला दोघांना तुझ्याशी बोलायचं आहे. अनिकेत दोघांचे हातात हात घेत. आई पप्पा बोला ना आणि माझ्याशी बोलताना परमिशन घ्यायची गरज नाही. ते माहिती आहे आम्हाला. बरं तुम्हाला काय बोलायचे आहे बोला. बाळा म्हणजे काल पूजा खूप चांगल्या प्रकारे झाली. पण आणि आई पप्पा बोलायचे थांबतात. पप्पा पण काय? तो कपाळावर आठ्या पाडून विचारतो. बाळा ते तू अवनीच्या माहेरच्या. पप्पा एवढंच बोलले आणि अनिकेत समजून गेला त्याच्या आई पप्पांना काय विचारायचे आहे ते. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि त्यांच्या दोघांकडे पाहत. मी त्यांना पण बोलावले होते. ते आले नाही. यावर आई पप्पा काहीही बोलले नाही. बरं तुम्ही त्यांचा जास्त विचार करू नका. मी आलोच फ्रेश होऊन. आणि तो उठून फ्रेश व्हायला गेला. तो जाताच आई पप्पांनी एकमेकांकडे पाहिले आणि पुन्हा टीव्ही ऑन केला आणि टीव्ही पाहत बसले. कारण त्यांच्या मुलावर त्यांचा पूर्ण विश्वास होता. पण त्याचा रागीट स्वभाव पण माहिती होता. म्हणजे तो बोलला तर खरं की त्यांना बोलावले होते पण रागात काही बोलला तर नसेल ना? त्यामुळे तर आले नसतील ना अवनीच्या माहेरचे? हा विचार पण त्यांच्या मनात चमकून जातो. जेवायचं सगळं आधीच तयार असल्यामुळे निवांत होते. काही वेळाने एक एक करून सगळे खाली आले आणि जेवायला बसले. जेवण करत असताना अनिकेतचे लक्ष अवनीकडे होते. कारण ती दाखवत जरी असली की ती आनंदी आहे पण मनात मात्र ती नक्कीच दुःखी आहे हे कळले होते अनिकेतला. पण सगळ्यांच्या समोर तो तिला काही विचारत नाही. त्यांचे जेवण झाल्यानंतर अनिकेत बंगलोच्या बाहेरच्या गार्डनमध्ये शतपावली करत असतो. बाकी हॉलमध्ये बसून टीव्ही पाहत गप्पा मारत होते. काही वेळाने एक एक करून आपापल्या रूममध्ये निघून गेले. अनिकेत पण शतपावली करून सगळं लॉक करून रूममध्ये आला. रूममध्ये येताच त्याला अवनी गॅलरीमध्ये उभी दिसली. तो तिच्या शेजारी जाऊन उभा राहिला. पण अवनी तिच्या विचारात होती म्हणून तिला कळले पण नाही की अनिकेत तिच्या शेजारी उभा आहे म्हणून. त्याने हळूच तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याच्या स्पर्शाने ती विचारांमधून बाहेर आली. त्याने हळूच तिला जवळ ओढले.
तसे तिने त्याच्या शोल्डरवर डोके टेकवले. तिच्या डोक्यावरून हात फिरवत तो वर लुकलुकणाऱ्या ताऱ्यांकडे पाहात तिला विचारतो, अवनी काय झाले? कसला विचार करत होतीस? यावर ती काहीच बोलत नाही. तो तिच्या खांद्यावर हात ठेवून ती पकड घट्ट करत, तू तुझ्या आई-पप्पांचा विचार करते का? तो हे बोलताच तिचे डोळे काठोकाठ भरून येतात आणि ती वर मान करून भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहते. तो तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या भरलेल्या डोळ्यात पाहत, अवनी मी बोलावले होते त्यांना, पण ते कोणीही आले नाही. तो हे बोलताच तिचे अश्रू गालावर ओघळतात. खूप वाईट वाटत होते तिला आता. म्हणजे अनिकेतने बोलवून पण तिच्या माहेरून कोणीही आले नाही याचे अवनीला खूप वाईट वाटत होते. म्हणजे तिच्या पप्पांबद्दल ती आशा पण करणार नव्हती, पण बाकी दुसरे पण आले नाही याचे तिला खूप वाईट वाटत होते. तिला असे रडताना बघून अनिकेतला वाईट वाटत होते आणि राग पण येत होता. आता त्याला अवनीला रडताना किंवा नाराज बघायचे नव्हते म्हणून तो विषय बदलत, अवनी तू अजिबात विचार करू नकोस आणि तिच्या गालावरचे अश्रू पुसत असतो. आता ती जास्त रडू नये म्हणून तो तिला मिठीत घेतो. त्याने असे मिठीत घेतल्यामुळे तिला खूप मोठा आधार मिळाला. तिने पण स्वतःला सावरले आणि मिठी अजूनच घट्ट केली. बराच वेळ ते दोघं एकमेकांच्या मिठीमध्ये उभे होते. तो तिच्या पाठीवर हात फिरवत, अवनी तू आनंदी राहायचं, रडायचं अजिबात नाही आणि विचार फक्त माझा करायचा. तो हे बोलताच लाजतेच ती. लाजून त्याच्या चेस्टवर चेहरा फिरवते. तिच्या तशा करण्याने त्याला कळते ती लाजली म्हणून. तो हळूच तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. त्याची नजर बघून अवनी लाजून खाली पाहते. अवनी माझ्यासाठी तू काय आहे हे मला तुला सांगायची गरज नाही. मला तुला नेहमी आनंदी पाहायचे आहे. तुझ्या या डोळ्यात मला अश्रू नको तर फक्त माझ्यासाठी प्रेम पाहायचे आहे. तो बोलत होता आणि अवनी त्याच्या डोळ्यात हरवत होती. तिला तसे बघून त्याने तिच्या कपाळावर किस केले. आणि त्यानंतर तिच्या दोन्ही गालावर किस केले आणि आता त्याचे लक्ष तिच्या गुलाबी ओठांकडे जाते. त्याची नजर तिच्या ओठांवर आहे ते बघून तिचे ओठ थरथरत होते. हार्टबीट्स दोघांचे पण वाढले होते एवढे की एकमेकांना ऐकू येत होते. तो तिच्या डोळ्यात पाहत, बायको तू अशीच माझ्यासोबत राहा. मला दुसरे काहीही नकोय. मला फक्त तुझी साथ हवी आहे. तुझे प्रेम हवे आहे. तो हे बोलताच ती चांगलीच लाजते. आता तो बोलत तिचे केस एक साईडला घेतो आणि तिच्या गोऱ्यापान मानेवर त्याचे ओठ फिरवतो. त्याचा स्पर्श तिच्या अंगावर शहारा आणत होता. दोघांसाठी पण ही फिलिंग नवीन होती. म्हणजे ते जवळ यायचे पण आता अनिकेत तिच्यावर किती प्रेम करतो हे माहिती होते तिला आणि तो प्रत्येक वेळी असा जवळ यायचा तेव्हा त्याचा स्पर्श नवीन प्रेमाची जाणीव करून द्यायचा. त्याचे ओठ फिरवत त्याने तिच्या कानाजवळ आणले आणि हळूच तिच्या कानाची पाकळी दोघं ओठांच्या मध्ये घेतली.
ती तर शहारलीच. लाजून डोळे मिटून घेतले तिने. तिला आता त्याचा स्पर्श शहारत होता आणि तिच्या तोंडून एक उससा बाहेर पडला. तिला आता सहन होईना. तिने पटकन त्याला मिठी मारली आणि लाजून तिचा चेहरा त्याच्या टी शर्टमध्ये लपवला. खूपच लाजली होती ती. तिने मिठी मारताच अनिकेत पण त्याची मिठी घट्ट करतो. खूप छान वाटत होते दोघांना. काही वेळाने त्याने तिला उचलून घेतले आणि आत रूममध्ये घेऊन आला. रूममध्ये येताच त्याने अवनीला बेडवर झोपवले आणि तो तिच्या अंगावरून आला. तिला लाजून तिचा चेहरा दुसरीकडे वळवला. अनिकेतने पण हसत तिच्या चिनला पकडून तिचा चेहरा सरळ केला आणि तिच्या कपाळावर दीर्घ किस केला. त्याच्या स्पर्शाने अवनीने डोळे मिटून घेतले. त्याने हसत तिच्या चेहऱ्याकडे पाहिले आणि नंतर तिच्या दोन्ही गालावर किस केले. आता त्याचे लक्ष तिच्या लालचुटूक ओठांकडे होते. त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिला किस करू लागला. आधी अवनी त्याला साथ देत नव्हती, पण आता अवनी पण त्याला साथ द्यायला लागली म्हणून तो अजून जोराने तिला किस करू लागला. आता दोघांचे श्वास जड झाले होते आणि ते बाजूला झाले आणि जोरजोराने श्वास घेत होते. तो बाजूला होऊन तिला पुन्हा मिठीत घेतो आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत असतो. त्याच्या हात फिरवण्यामुळे अवनीला झोप लागते, पण अनिकेत मात्र काहीतरी विचार करत असतो, कारण त्याच्या लक्षात काही गोष्टी येत होत्या आणि त्यामुळे त्याला खूप त्रास होत होता. आणि ती व्यक्ती दुसरी कोणी नसून अवनीचे पप्पा आहे हे जेव्हा अनिकेतला समजले तेव्हा आधी तर त्याचा विश्वास बसला नाही, पण शेवटी विश्वास ठेवावा लागला त्याला. जे काही करावं लागेल ते आताच करावं लागेल, नाहीतर पुढे जाऊन त्याचा त्रास अवनी आणि घरच्या सगळ्यांना होईल. अनिकेत अवनीकडे पाहत मनात बोलतो. असाच विचार करत त्याला पण कधी झोप लागते त्याचे त्याला कळत नाही. दुसऱ्या दिवशी दोघे पण सकाळी सोबतच उठतात. आज अनिकेतला फॅक्टरीमध्ये लवकर जायचे होते. तो त्याचं आवरून निघून गेला. अवनीच्या पण सुट्ट्या संपण्यात आल्या होत्या आणि तिचे इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाचे कॉलेज चालू होणार होते. अवनी साहिल आणि सायलीसोबत खेळत होती. काही वेळाने ते जेवण करतात आणि आपापल्या रूममध्ये आराम करायला जातात. अवनी रूममध्ये येताच आडवी होते, कारण तिचे मंथली पिरियड्स आले होते. त्यामध्ये तिला खूप त्रास होत होता. एक दोन तासाने आई अवनीला पाहायला आल्या. अवनी अजून उठली कशी नाही? त्या आत येतात तर त्यांना अवनी झोपलेली दिसते. त्या काळजीने तिच्याजवळ जातात आणि तिला विचारतात, बाळा काय झाले? अवनीला आईच्या आवाजाने जाग आली. आई, मंथली पिरियड्स आले ना म्हणून झोपले होते. थांब, मी तुझ्यासाठी गरम पाण्याची पिशवी घेऊन येते. आणि त्या बाहेर येतात. स्वातीताई आईला अवनीबद्दल विचारते.
आई पण तिला सांगतात आणि ताई पण अवनीच्या रूममध्ये येतात. खूप त्रास होतोय का? हो ताई, मला होतोच त्रास. तोच आई पिशवी घेऊन आत येतात आणि अवनीला देतात. शेक थोडा वेळ, बरं वाटेल तुला. अवनी पण पिशवी पोटावर ओटीपोटावर ठेवून शेकत असते. तुला काही खायचे का? आई तिला विचारतात. नाही आई, मला आता खायची इच्छा नाही. बरं तू आराम कर आणि आम्ही आहोत बाहेर, काही लागले तर बोलव. ती हो म्हणून मान हलवते. आई आणि ताई बाहेर येतात. आई चहा ठेवतात. चहा झाल्यानंतर ताई अवनीला चहा द्यायला जाते. चहा पिऊन घे, बरं वाटेल. ताई चहा साईड टेबलवर ठेवून बाहेर येतात. आई आणि ताई दोघे पण चहा पित असतात. अवनीबद्दल काळजीने बोलत असतात. आई ताईला सांगत असतात. अवनीला खूप त्रास होतो आणि नेमका अनिकेत दरवाजाच्या आत येत असताना त्याचे बोलणे ऐकतो. त्याला समोर अवनी पण दिसत नाही म्हणून तिची त्याला खूप जास्त काळजी वाटते. आई काय झाले अवनीला? त्याचा आवाज ऐकून आई आणि ताई दोघं त्याच्याकडे पाहतात. अरे अवनीचा मंथली प्रॉब्लेम आला आहे. आई बोलताच अनिकेतला आठवते की याआधी पण तिला किती त्रास झाला आहे म्हणून. मी आलोच एवढं बोलून अनिकेत त्यांच्या रूममध्ये आला. तर अवनी तिच्या पोटावरून हॉट बॅग फिरवत होती. तो त्याची बॅग सोफ्यावर ठेवतो आणि तिच्या शेजारी जाऊन बसतो. तिच्याकडे प्रेमाने पाहत तिच्या हातातील बॅग घेतो आणि त्याच्या हाताने फिरवत असतो. अवनी, डॉक्टरकडे जायचं का? हळूवार आवाजात तो तिला विचारतो. नाही अहो, उद्या बरं वाटेल मला. यावर फक्त तो हं बोलतो. न राहून पुन्हा बोलतो. अवनी, तुला असा त्रास नेहमी नेहमी होऊ नये म्हणून आपण काही ट्रीटमेंट घ्यायची का? अहो यावर काही ट्रीटमेंट नसते. म्हणजे काही गोळ्या असतात, त्याने फरक पडतो, पण पुढे जाऊन त्याचे परिणाम आपल्या प्रेग्नन्सीवर होऊ नये म्हणून कितीही त्रास झाला तरी सहन करायचा. कुठल्याही गोळ्या औषध घ्यायचे नाही आणि याच गोष्टीमुळे मी प्रेग्नेंट राहील ना? ती नकळतपणे बोलून गेली. आणि तिच्या हे लक्षात येताच तिने नजर चोरत अनिकेतकडे पाहिले तर तो पण गोंधळून तिच्याकडे पाहत होता. नकळत का होईना तिच्या बोलण्यामुळे दोघांच्या मनात आई पप्पा होण्याचे विचार येऊन गेले. त्याने पटकन खाली वाकून तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिच्या मानेजवळ त्याचा चेहरा नेऊन फिरवत होता. तिच्या तोंडून आई पप्पा ऐकून खूप छान वाटले त्याला. त्याच्या वागण्याने मात्र ती चांगलीच लाजली. काही वेळासाठी का होईना तिला त्रास होतोय हे पण ती विसरून गेली. त्याने हळूच चेहरा वर करून तिच्याकडे पाहिले तर तिने लाजून डोळे मिटून घेतले. त्याने हसत तिच्या दोन्ही गालावर किस केले. आता तो पण तिच्या शेजारी आडवा होतो. तिला जवळ घेतो. आणि तिच्या पोटावरून हात तो फिरवत असतो. ती पण त्याचा स्पर्श अनुभवत असते. खूप भारी वाटत होते दोघांना. अवनीचा कधी डोळा लागतो तिचं तिला कळत नाही. अनिकेत तिच्याकडे पाहतो तर ती झोपलेली असते. तो हसत तिला हळूच मिठीतून बाजूला करतो आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि उठून बाजूला होतो. तिच्याकडे पाहत काहीतरी विचार करतो आणि बाहेर निघून जातो.
आई अवनी झोपली आहे, मला काम आहे, येतोस मी. आणि तो बाहेर निघून गेला. बघूया पुढील भागात अनिकेतला कोणत्या गोष्टीची काळजी असेल. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर आणि हाईप्स करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.